नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण अंडी आणि मटार याच्यापासून भन्नाट अशी चवीची रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे आणि वेळेची पण खूप बचत होती बघा, आणि चवीला तर एक नंबर आहे. तुम्ही अगदी एक तिथं दोन पोळ्या एक्स्ट्रा खाचाल इतकी छान ही रेसिपी आहे. तर बघा, इथं मी पाच अंडी घेतलेली आहेत आणि मी पावशेर मटर घेतलेत. त्यातले निम्मे मटर आपण याच्यात घातलेत, निम्मे मटर आपण साईडला ठेवूया, त्याचा नंतर वापर करणार आहोत बघा. तर आता इथं मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, एकदम बारीक अशा कट केलेल्या आहेत बघा. तुम्हाला मिरच्या पाहिजे असल्या तर घाला, नाही घातल्या तरी काही हरकत नाही. इथं मी एक कांदा घेतलेला आहे, तो पण एकदम बारीक असा कट केलेला आहे. आणि कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून चिरून घ्यायची, एकदम बारीक चिरून घ्यायची. आणि इथं कलरसाठी मी एकदम थोडीशी हळद घालत आहे आणि चवीनुसार आपण थोडं मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपल्याला भाजीत पण घालायचं आहे आणि ह्याच्यात घातलं का नाही की त्याचीसुद्धा चव खूप छान लागते. आता हे सगळं आपण व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं बघा. आपल्याला उशीरपर्यंत असं फेटून घ्यायचं नाही आहे, फक्त आपण कांदा, कोथिंबीर, हळद, मीठ, मिरची घातली, हे सगळं मिक्स होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे आणि वेळेची बचत करणारी आहे. आता तुम्हाला पुढं कळलंच वेळेची कशी आपली ब बचत होते ते. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळे फेटून झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपण मसाला बनवाय घेऊया. बघा, इथं मी लसणाची एक गड्डी घेतलेली आहे आणि इथं अद्रक मी एक इंच पातळ असं चिरून घेतलेलं आहे. आता नंतर आपल्याला याच्यात चवीनुसार तुम्ही लाल मिरची घातली तरी काय हरकत नाही, पण हिरवी मिरची घातली तर खूप छान होते बघा. आणि इथं मी एक लाल दोन मोठे लाल टमॅटो आबडधोबड चिरून घेतलेले आहेत, कारण आपल्याला ते मिक्सरला बारीकच करायचे आहेत. तर आता आपल्याला ह्याच्यावर बघा फक्त जिरे घालायचे आहेत आणि अख्खे धने घालायचे आहेत. आपल्याला धना पावडर वगैरे नाही, अख्खे धने घालायचे आहेत. आता आपल्याला हा नवीनच मसाला आहे आणि हा मसाला खूप छान चवदार आहे बघा, एकदम मस्त ह्याने भाजी बनते. तर बघा, अशा प्रकारे मी मसाला सगळा बारीक करून घेतला. बारीक करताना आपल्याला बिलकुलसुद्धा पाणी लागलं नाही आहे, कारण टॅमॅटोत खूप पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी लागत नाही. आता इथं कढईत बघा मी अडीच पळी तेल घेते बघा. कढई गरम झालेले, अडीच पळी तेल घातलेलं आहे त्याच्यात. आता आपल्या खडे मसाल्यात काय घेतलं आहे बघा, मिरे, हिरवी विलायची, मोठी विलायची, तेजपत्त्याचं एक पान, लवंग आणि दालचिनीचा एक तुकडा. आता आपण जास्त कडक तेल करून त्याच्यात टाकायचं नाही, गॅसच्याच मीडियम ठेवलेले आहे.
जास्त कडक तेलात टाकलं ना मसाले जळून जातात आणि मग त्याचा काही भाजीत सुगंध येत नाही. तर बघा आता त्या मसाल्यांवर इथं मी दोन बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत. कांदे मी एकदम बारीक असे चिरून घेतल्यात. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही कांदा मॅश करून टाकला तर बारीक मिक्सरला बारीक करून टाकला तरीसुद्धा चालेल. बघा आता आपल्याला कांदा सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. गॅसची आच मिडियमच ठेवा. आता आपल्याला याच्यावर हळद घालायची आहे. इथं मी अर्धा चमचा हळद घातली आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. बघा कांदा एकदम सॉफ्ट होऊन गेलेला आहे. इथं लाल मिर्च मी बेडगी मिर्च फक्त कलरसाठी आपण वापर केलेला आहे, ती एक चमचा घातलेली आहे. आणि इथं बघा गरम मसाला मी एक चमचा घातलेला आहे. आपला हा होममेड मसाला आहे. इथं मी किचन किंग मसाला एक चमचा घेतला आहे आणि मटन मसाला एक चमचा घेतला आहे. किचन किंग मसाला अगर नसेल ना तुमच्याकडं तर तुम्ही चिकन मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता हा सगळा मसाला आहे ना तेलात व्यवस्थित छान परतून घ्यायचा बघा. आणि त्याच्यात मगाशी शिल्लक राहिले होते ना मटर, आपण म्हणलो नंतर वापर करणार आहे, ते याच्यात वापरायचे बघा. आणि सगळ्या मसाल्यात छान परतून घ्यायचे. गॅसची आच कमी ठेवल्यामुळे मसाले जळण्याची भीती नसती. तर बघा आता सगळ्या मसाल्यात आपण हे मटार परतून घ्यायचे. नंतर जी आपण ग्रेव्ही बनवली होती ना ते ह्याच्यात टाकून घ्यायची आणि तीसुद्धा तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घ्यायची. म्हणजे आपण जर ही ग्रेव्ही बनवताना काजू जर टाकले ना तरीसुद्धा एकदम छान आणि क्रीमी अशी भाजी होती बघा. माझ्याकडं काजू नव्हते म्हणून मी घातले नाहीत, तुमच्याकडे असतील तर तुम्ही अवश्य घाला. आता तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घ्यायचं. बघा आता तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे मटारसुद्धा छान त्याच्यात सॉफ्ट होऊन जातात. थोडी कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळं भाजी सुगंध खूप छान येतो बघा. नेहमी आपण भाजी करताना त्यात थोडीशी कोथिंबीर घालतो. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी टाकलं आहे, ग्रेव्ही राहिली होती त्याच्यामुळं. आता हे छान परतून घेतलेलं आहे. आपल्याला हवं तेवढंच पाणी घालायचं आहे. आता मी इथं एका वाटीत पाणी घेतलं आहे बघा, आणि ती वाटी आपल्याला कढईच्या अगदी मधोमध ठेवायची बघा, एकदम मधोमध ठेवायची, त्याच्यात पाणी घालायचं. आणि ताट बघा मग अशी मी आपण ते अंड्याचं बॅटर मिक्स केलं होतं ना, ते ताट मी आता चेंज केलं आहे. मला वाटलं ह्याच्यात होणार नाही म्हणून मी हे चेंज केलेलं आहे बघा, ताट दुसऱ्या ताटात टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यात दुसऱ्या ताटात ओतून घेतलेलं आहे. गॅसची आच आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि हे दहा मिनटासाठी छान मस्तपैकी स्टीम होऊन द्यायचं आहे बघा. आता त्याच्यावर झाकण ठेवायचे, आच मिडियमच ठेवा, जास्त फुल करू नका, नाही तर आतली भाजी पाणी आटून जळून जाईल. तर बघा आता दहा मिनटं झालेली आहेत. आता दहा मिनटानंतर बघा झाकण काढलं, एकदम मस्त झालेलं आहे बघा सगळं बॅटर छान मस्त स्टीम झालेला आहे आणि एकदम फुलून आलेला आहे. फक्त आपण दहा मिनिटासाठी ठेवलेलं होतं, एकदम मस्त झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड होऊन देऊयात. बघा थंड व्हायला आपण खाली काढून ठेवूया. तर बघा किती सुंदर अगदी मस्त एकदम झालेले आहे आणि चवीला सुद्धा अशाच वड्यासुद्धा मुलं खाते ती, अशाच वड्या मुलं खाते ती बघा एकदम छान लागतात आणि वेळेची खूप बचत होती. तुम्हाला मी म्हटलं ना तेच बघा, आपण इथं भाजीसुद्धा फोडणीला दिली आणि त्याच वाटीत पाणी गरम करायला ठेवलं भाजीसाठी आणि अंडीसुद्धा अगदी उकडून निघाली बघा स्टीम होऊन. अशी वेळेची बचत होते, आपल्याला डबल डबल पाणी गरम करावं लागत नाही किंवा अंडी साईडला उकडून घ्यावी लागत नाहीत, ही वेळेची बचत आहे. तर आता बघा मी इथं पिझ्झा कटरने आहे ना हे सगळं वड्या पाडून घेत आहे. बघा आपल्याला पाहिजे त्या शेपच्या तुम्ही वड्या पाडा. इथं बघा मी पिझ्झा कटरचा वापर केलेला आहे, तुम्ही चाकूचा वापर केला तरीसुद्धा चालेल. बघा आपल्याला सगळ्या अशा वड्या काढून घ्यायच्या आहेत आणि ता थंड झाल्यानेच आपण वड्या काढायच्या आहेत, म्हणजे चिटकणार वगैरे काही नाही. बघा एकदम मस्त अशा शेपमध्ये वड्या निघतात. बघा एकदम चौकोनी चौकोनी अशा वड्या निघतात आणि तुटत नाहीत काही नाहीत, एकदम अगदी मस्त निघतात. आणि बघा किती छान एकदम सॉफ्ट अशा झालेल्या आहेत आणि खूप सुंदर झालेले आहेत. आता आपण ह्या सगळ्या वड्या काढून घेऊया. इथं माझी काही चूक झाली माहिती आहे का, मी पहिल्यांदा ताटाला तेल लावलेलं होतं आणि त्या ताटातनं नंतर परत दुसऱ्या ताटात टाकलं ना त्यावेळेस मी गडबडीत तेल लावलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं खाली चिकटलं होतं माझ्या हातून, पण वड्या खूप छान निघाल्यात बघा. तर बघा अशा प्रकारे आपण ह्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत स्टीम करून. आता इथं सगळं बघा ही भाजी उकळलेली आहे, छान मटर पण शिजत आलेलं आहे आणि याच्यातले पण मटर स्टीम झालेले आहेत छान. आता हे सगळ्या वड्या अशा आपल्याला या भाजीत सोडून घ्यायच्या बघा आणि ह्या भाजीतसुद्धा मसाल्यात छानपैकी शिजून द्यायच्या थोडा वेळ, म्हणजे तिखटा मिठात छान शिजल्या की भाजी चवीला छान लागते. आमच्या घरी ना एकदा पाहुणे आलते त्यावेळेस मी ही भाजी बनवली होती, अगदी नवीन पहिल्यांदाच बनवली होती मी ही भाजी. इतकी सगळ्यांना ही भाजी आवडली ना, म्हणले मटर आणि अंड्याची भाजी आम्ही पहिल्यांदाच खातोय आणि एवढी सुंदर झाली आहे ना, तर चवसुद्धा खूप छान होते अहो. आणि मस्त अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी होती, चवीला पण खूप छान होती. तुम्ही एक तिथं दोन पोळ्या आवडीने खाचाल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.